बागलाण तालुक्यातील करंजाड गावानजीक विंचूर प्रकाशा राज्यमार्गावर झालेल्या भीषण अपघातात एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला. अन्य दोघे गंभीर जखमी झाले. हा अपघात गॅस टँकर आणि दोन दुचाकींच्या धडकेमुळे घडला. मृताची ओळख पटली असून तो नंदुरबार जिल्ह्यातील भडगाव येथील रहिवासी होता. हा अपघात कृषी उत्पन्न बाजार समिती करंजाडच्या प्रवेशद्वारासमोर झालाय. गॅस वाहतूक करणारा टँकर करंजाडहून ताहराबादकडे जात होता, तर समोरून दोन दुचाकी भरधाव वेगाने येत होत्या. या दोन्ही दुचाकी टँकरवर आदळल्या. ही धडक इतकी जोरदार होती की टँकरच्या मागील चाकात अडकून एका दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार टँकर चालक आपल्या बाजूने योग्य वेग मर्यादेत गाडी चालवत होता, परंतु समोरून येणारे दुचाकीस्वार हे एकाच ठिकाणचे असल्याने त्यांच्यात वेग वाढवण्याची स्पर्धा सुरू होती. त्यामुळे त्यांना समोरून येणाऱ्या टँकरचा अंदाज आला नाही आणि हा अपघात घडला. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक सामाजिक कार्यकर्ते, करंजाडचे पोलीस पाटील आणि जायखेडा पोलीस स्टेशनचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी जखमींना तातडीने सटाणा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मृताच्या मृतदेहाची शवविच्छेदनही सटाणा रुग्णालयात करण्यात आले आहे. या दुर्दैवी घटनेनंतर परिसरातील सामाजिक कार्यकर्त्यांनी केलेल्या मदतीचे कौतुक होत आहे. विंचूर प्रकाशा राज्यमार्गाच्या नूतनीकरणाच्या कामावर स्थानिक नागरिकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले. काम पूर्ण झाले असले तरी संबंधित ठेकेदारांनी रस्त्यावर गतिरोधक बसवलेले नाहीत, जे अशा अपघातांना कारणीभूत ठरत आहेत. त्यामुळे या रस्त्यावर अपघातांचे प्रमाण वाढले आहे. या अपघातांची वाढती संख्या पाहता संबंधित विभागाने यावर त्वरित लक्ष घालण्याची गरज आहे. या अपघाताचा पुढील तपास जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी करत आहेत. विभागीय संपादक चेतन दानीसह विशाल बच्छाव, सटाणा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.